Audio Jungle. Audio Jungle.
आरक्षण व संरक्षणाची लढाई सर्व स्तरावर उभी राहिली पाहिजे. पॅन्थर नेते रमेशभाई खंडागळे. भारतीय दलित पॅन्थर अहमदपूरच्या वतीने आयोजित आरक्षण व संरक्षण हक्क परिषद प्रतिपादन. अहमदपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळवून दिलेलं राजकीय, सामाजिक व आर्थिक आणि शैक्षणिक आरक्षण हिसकावून घेण्याची ताकद सत्तेमध्ये आहे. त्या दृष्टीने सरकारच्या वाटचाली चालू आहेत. त्यामुळे आपल्या न्याय हक्कासाठी पॅन्थर सारख्या आक्रमक चळवळीची आवश्यकता आहे. आरक्षण व संरक्षणाची लढाई सन्मानाची, मोठेपणाची आणि बरोबरीची आहे. ही ती सर्व स्तरावर उभी राहिली पाहिजे, असे प्रतिपादन भारतीय दलित पॅन्थरचे प्रदेशाध्यक्ष तथा पॅन्थर नेते रमेशभाई खंडागळे यांनी भारतीय दलित पॅन्थर अहमदपूरच्या वतीने गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी पॅन्थर संजय भाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आरक्षण व संरक्षण हक्क परिषदेला मार्गदर्शन करताना केले. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी भारतीय दलित पॅन्थरचे प्रदेश कार्याध्यक्ष पॅन्थर संजय भाऊ कांबळे होते, तर मार्गदर्शक ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, प्रमुख प्रव्याख्याते आंबेडकरवादी विचारवंत RD Jogdand, प्रमुख उपस्थिती प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, पॅन्थर विजयराव जाधव, सुनील सौदागर, स्वागत अध्यक्ष अर्थतज्ञ प्राचार्य बालाजी आचार्य, विचारपीठावर प्राचार्य डॉक्टर नारायण कांबळे, डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, सुनील क्षीरसागर, दयानंद घोडगे, बबन वाघमारे, महेंद्र आचार्य, विलास वाघमारे, निलेश गडकर, ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, योगीराज भालेराव, बालाजी कोकाटे, गोपीनाथ जोंधळे, सरस्वती कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ काशीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादनाने परिषदेची सुरुवात झाली. परिषदेचे प्रास्ताविक आणि स्वागताध्यक्षपर मनोगत प्राचार्य बालाजी आचार्य यांनी व्यक्त करताना परिषदेची भूमिका विशद करून भारतीय दलित पॅन्थर ही एकमेव सामाजिक संघटना व आरक्षण व संरक्षण हक्क मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यानंतर परिषदेत वाढदिवसानिमित्त आयोजित एक दिवशी क्रिकेट स्पर्धेतील विजेता संघाचे प्रथम पारितोषिक व चॅम्पियन चषक OS 11 Ambajogai यांना रोख 25,000 रुपये आणि चषक, तर द्वितीय पारितोषिक वैजनाथ स्पोर्ट परळी यांना रोख 15,000 रुपये आणि चषक वितरित करण्यात आले. यानंतर पॅन्थर चळवळीतील सामाजिक धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या panther LDM Kamble, panther Uttamrao Kamble, Uttamrao Mane, panther Laxmanrao Titke, Karuna Dhammanand Kamble, advocate Pallavi Meghraj Gaikwad आणि लोकसेवा आयोगातर्फे PSI झाल्याबद्दल यशपाल मुकुंद कांबळे यांच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला आणि परिषदेतील मुख्य मार्गदर्शकाला सुरुवात झाली. प्रमुख व्याख्याते RD Jogdand मार्गदर्शन करताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीव्यवस्थेचे उच्चाटन करून अनुसूचित जातीतील 59 जातींना SC म्हटले आहे. या जाती जर एकत्र आल्या तर राजकारणातील सत्तेत पासंग बनतील आणि बाबासाहेबांच्या विचारांचा शासन बनेल. आरक्षण व संरक्षण अबाधित राहील, म्हणूनच शासनकर्ती जमात बना असा इशारा बाबासाहेबांनी दिला आहे. याचं भान या परिषदेच्या निमित्ताने यावं असेही आवाहन केले. अध्यक्षीय समारोप पॅन्थर संजय भाऊ कांबळे यांनी केल्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका स्नेहा खंडगाळे, गायक धम्मपाल सावंत, धम्मदीप तिगोटे, नितीन कांबळे, सुधाकर कांबळे यांच्या बुद्ध भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम संपन्न झाला. या परिषदेला हजारोच्या संख्येने उपासक उपस्थित होते. या परिषदेच्या यशस्वीतेसाठी स्वागताध्यक्ष प्राचार्य बालाजी प्राचार्य, भारतीय दलित पॅन्थर्स समितीचे अध्यक्ष माधव बनसोडे, सचिन वाघमारे, बजरंग गायकवाड, बालाजी कदम, किरण वाघमारे, गौतम बनसोडे, बालाजी गवळी, श्रीकांत जंगले, बाळू गुळवे, रवी लामतुरे, नितीन वाघमारे, सुग्रीव बनसोडे, सतीश कांबळे, सुनील बनसोडे, बालाजी कोकाटे, सुभाष जोंधळे, बाबासाहेब सोनकांबळे, बळीराम कांबळे, राजेंद्र सावंत, यादव परतवाग, सतीश मेथे, प्रकाश कांबळे, सुभाष आचार्य आदींनी परिश्रम घेतले.
कोणी कल्ला करत
येत नाही मला हो खंत, येत नाही मला हो खंत. हे, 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 हे. भीमराव जिंदाबाद, जोवर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद, जोवर आहे जिवंत.
जोवर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद, जोवर आहे जिवंत.
कुणी हल्ला कर, कुणी कल्ला कर,
कोणी हल्ला करत, कोणी कल्ला करत, कोणी हल्ला करत, कोणी कल्ला करत,
कुणी हल्ला कर, कुणी कल्ला कर.
कोणी हल्ला.